हॅलो मित्रांनो, आज आपण काय बनवणार?
मेथीचे लाडू. आज आपण बनवणार आहे मेथीचे लाडू. इथं अर्धा किलो खारीक घेतले, मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. मेथी घेतली एक वाटी, एक वाटी बदाम घेतले, अर्धी वाटी थोडं कमी अर्ध एक वाटीला काजू घेतले, डिंक घेतले एक वाटी, अक्रोड घेतले एक वाटी फुल भरून, चारोळे घेतले थोडेफार, इथे इलायची घेतली, अर्धी इलायची मी बा सोलून घेतले आणि अर्धी आहे ना तशीच टाकणार आहे. रवा घेतला अर्धा किलो, रवा टाकणार आहे, गव्हाचं पीठ नाही वापरणार मी. आणि गूळ घेतलाय अर्धा किलो आणि थोडा जास्त आहे अर्धा किलोला. आता आपण आहे ना गॅस चालू करूया, तूप टाकूया. मेथी आहे ना, मेथी भाजून घेऊया. लालसर मेथी मेथी भाजून घ्यायची. झाली आपली मेथी भाजून, लालसर मेथी भाजली, भाजून घेतली, काढून घेऊया. कंबर हे दुखत असली ना की चांगले मेथीचे लाडू कमरेसाठी. आता भाजून घेऊया बदाम, बदाम आणि काजू संगच भाजून घेऊया. आणि हे पण अक्रोड,
अक्रोड, बदाम, अक्रोड आणि काजू सोबत भाजायचे.
आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा हे सगळं. मेथी जास्त टाकली मी थोडी यामध्ये, जर का कंबर ही दुखत असेल ना ती पण राहते मेथीने. मेथी आहे ना लई गुणकारी आहे. झाले भाजून, काढून घेऊया.
ना थोडं थोडं भाजून घ्यायचं, लय टाकायचं नाही, कारण का ते फुगते ना म्हणून. हो का, अशी फुगाय पाहिजे. म्हणजे ना मिक्सरमध्ये बारीक केली ना एकदम बारीक होते, आणि बोटाने शेंगरली तरी बारीक होते ते. आता आपण हे पण काढून घेऊया.
आपण आता अशाच प्रकारे ना बाकीचे डिंक पण आहे ना भाजून घेऊया. बघा,
आता भाजून घेऊया खारीक. मी गॅस मीडियमच ठेवलाय, मीडियम गॅसवरच भाजून घेणार आहे सगळं. खोबरं पण, खोबरं नाही मगाशी मी दाखवलं, पण खोबरं पण मी बारीक करून घेतलंय. खोबरं थोडं जास्त आहे, एक किलो खोबरं आहे माझं. झालं आपलं खारीक पण भाजून काढून घेऊया. आता आपण आहे ना रवा भाजून घेऊया. जास्त रवा नाही भाजायचा, थोडासा लालसर भाजायचा.
झाला आपला रवा भाजून, काढून घेऊया. हे सगळं जे जे भाजले ना ते सगळं गार करून घ्यायचं आणि मग मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. खोबरं बारीक करून घेऊया आपण.
खोबरं भाजून घेऊया आपण.
हो,
आता आपण आहे ना खोबरं भाजून घेऊया. थोडं थोडं करून खोबरं भाजून घ्यायचं. पूर्ण कढईमध्ये बसत नाही ना, पूर्णपणे ते हलवायला पाहिजे, व्यवस्थित भाजून घ्यायला पाहिजे.
भाजले आपले खोबरं, काढून घेऊया आता आपण.
आपण अशाच प्रकारे आहे ना बाकीचे पण आहे ना खोबरं भाजून घेऊया.
आता आपण हे सगळं भाजून घेतलंय ना, आता हे बारीक करून घेऊया एक एक करून.
आपण पहिले हे थंड केलं आणि नंतर मग आपण बारीक करायला घेतला
हो, एक एक. आता पहिले हे बारीक करूया, मग मेथी बारीक करूया. सगळं आपण बारीक करून घेतलंय, काजू, बदाम, परत डिंक, मेथी. हे बघा, आता आपण आहे ना गूळ हे करून घेऊया,
गुळाचा पाक.
गुळाचा पाक करून घेऊया. तीच कढई घेते मी, थोडं तूप टाकूया. तूप टाकले ना, आता गुळ टाकूया आपण. मी मगाशी सांगितलं गुळ किती घेतला म्हणून. आता याला चांगलं वितळून घेऊया.
त्यात पाणी नाही ऍड करायचं,
नाही नाही, पाणी बिणी काय नाही, तूप टाकलंय ना.
तूप आणि गुळ, तूप आणि गुळाचा पाक करायचा फक्त.
हम्म. हो
मग हे पूर्णपणे ह्याचा पाक करून घेऊया आपण.
हो, झाला आपला पाक. हे बघा, आता पाक आहे ना, ते आपण मिश्रण केलंय ना, त्याच्या सगळं हे करायचं.
त्याच्यामध्ये आहे ना आपण हा गुळाचा पाक मिक्स करून घ्यायचा.
हम्म आणि मग लाडू बांधायचे. झाला आपला पाक तयार. मी गॅस बंद करते. चालू. सगळा पाक वतून घेतला आपण.
ह्याला आपण आता चांगलं मिक्स करूया.
खोबरं,
खोबरं पण बारीक केलंय.
हो खोबरं पण बारीक करून घेतलं मी, कारण का खोबरं किसल्यामुळे ना जाड होते ना खोबरं, म्हणून बारीक करून घेतलं खोबरं पण.
गरम किती होत आहे?
ते अरे वा, ते सगळं हलवून घेऊया.
ही इलायची आहे, आपण जी बारीक करून घेतली. जायफळ आणि इलायची होती जी आपण बारीक करून घेतली आणि आता त्याच्यामध्ये चांगली मिक्स होते ती.
ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. भाजतंय थोडं थोडं.
हे मिश्रण असंच असतं ना.
हो हे असं हे काय होत आहे. सगळं मिश्रण बारीक आहे, मिक्स करून घेतलं आपण. हे बघा,
त्याची स्मेल खूप छान येते. मेथीचे लाडू आहे पण आहे ना ह्याच्यामध्ये मम्मी जे यूज केले ना तूप, काजू, बदाम, अक्रोड, त्याच्यामुळे ह्याची स्मेल आहे ना खूपच छान येते.
आणि रवा पण टाकलाय मी, दाखवलं मी रवा मगाशी. रवा पण पौष्टिक आहे. आता आपण लाडू बांधूया. सहज बांधता येतात लाडू. हे हे बघा, मी असं म्हणजे ऐकण्यात आलंय रव्यामुळे लाडू बांधता येत नाही, पण येतात लाडू बांधता रव्याने पण. हे बघा,
आपण आता असेच आहे ना सर्व लाडू बांधून घेऊया.
खाऊन बघ. झाले आपले लाडू तयार. हे बघा, बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका.